शेतामध्ये काम करून आपल्या लहानाचं मोठं केलं, घडवलं का? कारण म्हातारपणाची काठी तुम्ही होताल आणि नाही झाला तुझ्या बापाच्या जीवाची तळमळ काय असेल, नाही शब्दात वर्णन करत आहे. जी आई 9 महिने 9 दिवस आपल्याला पोटामध्ये वागवलं तिने, आपला सगळा भार व्हायला आणि आपण सहज त्या मायबापांना परक करतो. जीवनामध्ये सगळं विसरा, पण त्या मायबापाला कधी विसरू नका गड्या. जीवनामध्ये काही नाही जमलं तरी चालेल, पण मायबापाची सेवा करता आली पाहिजे. आणि म्हणून विसरू नको रे आई बापाला, हा विसरू नको रे आई बापाला, त्यांनी झिजवली काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
तुला मिळेल बंगला गाडी, शेती बाडी, मोटर गाडी, पण मिळणार नाही वेड्या तुला आई बापाची
मिळणार नाही तुला आई बापाची जोडी,
म्हातारपणी आई बापाला, हा म्हातारपणी त्या आई बापाला लावशील तू भीक मागायला वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बाप.
नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
आई बाप पुन्हा मिळणार नाही. कुणाची सेवा नाही करता आली तरी मायबापाची सेवा करा गड्या. तुमच्यामध्ये सगळं विश्व आहे. आणि अजून सांगेल, आज एवढ्या महिला मंडळ बसले, जोपर्यंत आपल्या माहेरात आपले मायबाप आहेत ना तोपर्यंत माहेरला जायचं. कारण ज्या दिवशी माहेरातले आईबाप निघून जातात त्या दिवशी हक्काचं माहेर निघून जातं. कारण आईबाप आहेत तोपर्यंत माहेर आहे, आईबाप आहेत तोपर्यंत माहेरचं प्रेम आहे. कारण आईबाप गेल्यानंतर माहेर तिथंच असतं, माहेरचं घर तिथं असतं, घराचा दरवाजा तोच असतो, घराचा दरवाजा तिथंच असतो, दरवाजाचा उंबरठाही तोच असतो. पण ऐका, मायबाप गेल्यानंतर त्या उंबरठ्यावर मिळणारं प्रेम, माया, आपुलकी, जिव्हाळा त्यांच्यासोबत निघून जातो. म्हणून महिला मंडळ जोपर्यंत माहेरात मायबाप आहेत ना तोपर्यंत माहेरात जावं. मायबापाची नाही ख्याती वर्णन करतायत. मग एवढं केलंय का साधू संतांनी? हो, मायबाप होऊन आपला सांभाळ करतात. अरे मुखातून फक्त मामा म्हणून हाक मारावी आपण, आणि मामाने त्या क्षणाला आपलं रक्षण करण्याकरता तिथं अवतरित हो. काय काय करू शकता तू? मामाने जर ठरवलं आपल्या भक्ताचं कल्याण करायचं, काय काय करतात ऐका. मग त्याच्याकरता भक्तही तसेच लागतात, त्याच्याकरता भक्तही तसेच लागतात. मामांच्या जीवनातील सुंदर असा प्रसंग ऐका. एक मामाचा अगदीच लाडका भक्त म्हणजे मामांवर खूप श्रद्धा, अफाट विश्वास. कधी मामांकरता मागण्या करता, मामांकडे मागण्या करता जात नव्हता. तर आपल्याकडनं मामांचीच काहीतरी सेवा व्हावी, मामांनाच काहीतरी द्यावं याचा करता मामांकडे जायचं. अगदी गरीब परिस्थितीमध्ये. परिस्थिती अशी असते महाराज, परिस्थिती माणसाला कसं जगायचं हे शिकवून जाते गड्या. परिस्थितीने असे अतिशय नाजूक होता एवढं की त्याला खूप अगदी ती परिस्थिती नाही सांगता येणार महाराज. ऐका. आणि झालं असं, बाळूमामांचा बग्गा आल्यानंतर तिथल्या लोकांनी भंडारा उत्सव भरवला, मोठी यात्रा ठरवली. आता यात्रेकरता सगळे लांब लांबून यायला लागले. याच्याही लक्षात आलं मामांची यात्रा आहे म्हणे, मग यात्रेला आपणही जाऊ. जायचं याने त्याच्या मनामध्ये ठरलेलं आहे. आता मामांचं दर्शन घ्यायचं. ऐका, गरीब परिस्थितीमधून जरी असताना मनाचा खंबीरपणा एवढा मोठा होता त्याचा की त्याने काय करावं. अगोदरच्या काळामध्ये, आताच्या लेकरांना एवढी एवढीशी लेकरं, पाहुण्याची लेकरं, खरं सांगा पाहुण्याच्यात आपण जातो चुकून जर बिस्किटचं पुढं 20-20चं पुढं खारी बिस्किट नाही नेलं, आपल्याला बळ बळ तरी 100-200ची नोट हातामध्ये ठेवावी. तुम्ही 2 चाकी गेला असला तर, 4 चाकीत गेला असेल तर 500च्या पुढेच बोला. तुम्ही फॉर्च्युनर घेऊन जायचं आणि 50ची नोट द्यायचा, लोक तोंडाकडे बघतील. 500च्या वरच आपल्या जेव्हा लेकरू जरी असलं तर बघा तुम्ही ती लेकरू नाही म्हणणार, पैशाला नाही अजिबात नाही म्हणणार. त्याची आई काय म्हणते, नको दादा कशाला तुम्ही आला हेच मोठे, नाही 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 लेकराला काही खायला नाही आणलं, धर बा, नाही नाही नको नको बा, नको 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 म्हटलं ती लेकरा ओढूनच घेत नको. म्हणजे पैशाच्या मागं फक्त आपण नाही पळत, येणारी पिढी सुद्धा दात निघायच्या अगोदरपासून महाराज.